नमस्कार, मी कैलास साबळे. आपण पाहत आहात the panther times. पर्यावरण विभागाच्या विशाखा सावंत इत्यादींचा सहभाग होता. या बैठकीमध्ये सामील असलेले उल्हासनगर हॉटेल आणि बार असोसिएशनचे महासचिव नरेश कंडारे यांनी दी पॅन्थर टाइम्सशी बोलताना आपले मत मांडले. सर, आज उल्हासनगर महानगरपालिका आणि महाराष्ट्र प्रदूषण कंट्रोल बोर्ड यांची संयुक्त मीटिंग झाली, ज्यामध्ये प्लास्टिक बंदीविषयी चर्चा झाली. त्याबद्दल आपलं काय मत होतं?
अ, माझं तर मत आहे की हे होणं गरजेचं आहे आणि जे या अ, प्रदूषण कंट्रोल बोर्डनी आणि या, या लोकांनी जे बनवलेलं आहे, हे अ, जे नियमावली बनवलेली आहे ते आपल्या फ्युचरसाठी चांगलं आहे आणि प्रदूषण थांबणं हे गरजेचं आहे.
नियमावली.
याच्यात आमचं सहकार्य त्यांना नेहमी राहणार. आणि मी माझ्याच नाही, मी एक हॉटेल व्यावसायिक आहे आणि मी जनरल सेक्रेटरी ऑफ हॉटेल असोसिएशनचा जनरल सेक्रेटरी उल्हासनगर. आणि यांच्याच नाही, आमच्या उल्हास विभागात, उल्हासनगर विभागामध्ये प्रत्येक घरात घरात कामं होतात, ज्या त्यांच्याकडे दुसरं काही उपलब्धी नाही आहे कामाशिवाय. ते काय कामं करतात? पॅकिंग, पॅकिंग मटेरियल, हे मटेरियल, ते मटेरियल, जे या प्लास्टिक बंदीमुळे त्यांच्यावर अफाट प्रकारे त्रास होणार आहे त्यांना पॅकिंगला. पण त्यांना त्याच्यातून निघण्यासाठी, आणि ते माझेच हॉटेलचं नाही, आम्हाला पण पार्सलला वगैरे भरपूर कंटेनर्स हे ते लागतात आणि त्याच्याशिवाय आमचा पण व्यवसाय अधुरा पडतो. आणि तसंच आपले जे इतर कामगार लोक आहेत आणि जे लोक छोटे व्यावसायिक लोक, जे पुरा उल्हासनगरमध्ये आज व्यवसाय तुम्ही बघाल पुरा ठाणे डिस्ट्रिक्टमध्ये तर सगळ्यात मोठा व्यवसाय उल्हासनगर हा करतो आणि इथनं भरपूर मॅन्युफॅक्चरिंग आहे, पॅकिंग आहे आणि भरपूर काही गोष्टी होतात. तर त्याला ते काय आता गव्हर्नमेंटची जे सर्क्युलर निघालेलं आहे त्याला तर आपल्याला मान्य करून, पण माझी विनंती डॉ आपल्या गव्हर्नमेंटकडे, आपल्या प्रशासनांकडे, यांच्याकडे, कंट्रोल बोर्डकडे माझी अशी विनंती आहे की या यांनी याच्यावर काहीतरी सोल्युशन पण काढावा. जसं या लोकांनी होर्डिंग लावावे, बॅनर्स लावावे आणि सर्क्युलर वाटावे, लोकांना त्याचं शिक्षण द्यावा की बाबा याच्याकडनं काही अडचणी होणार आहे फ्युचरमध्ये, ते त्यांना गाईडलाईन करून द्यावे आणि त्यांना सहकार्य करावा करावे. जे कार्य कार्यकर्णी यांची जाते तर त्या माणसाला ते लोक केस करणार किंवा काय करणार की हा सापडला बाबा प्लास्टिक यूज करतो, हा सापडला, ते न करता त्यांना सर्क्युलर देता, त्यांना गाईडलाईन देता, त्यांना शिक्षण देऊन त्यांच्याकडनं हे बाबा हे या सिस्ट या सिस्टमला जर तुम्ही या गोष्टीला जर तुम्हाला प्लास्टिक बंद आहे तर तुम्ही याच्या जागी काय यूज करू शकता, ते त्याच्या बाबतीत त्यांना ज्ञान द्यावा.
याचप्रमाणे उल्हासनगर महानगरपालिकेचे उपायुक्त सुभाष जाधव यांनी माध्यमाशी बोलताना सविस्तर माहिती दिली. प्रदूषण महामंडळ आणि महानगरपालिका यांची बैठक ठेवण्यात आली होती, त्याबद्दल आज काय कुठल्या सूचना दिल्या गेल्या आणि जनतेसाठी कुठली गाईडलाईन दिली गेली?
आज आम्ही उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे जे एक जुलै दोन हजार बावीसपासून सिंगल यूज प्लॅस्टिक बंदी होणार आहे, याच्यासाठी जनजागृती व्हावी ह्या उद्देशाने सगळ्या व्यापारी बंधूंना व्या त्यांच्या जे असोसिएशन्स आहेत, हॉटेल असोसिएशन असतील, भाजी विक्रेते असतील, किरकोळ विक्रेते असतील, प्लॅस्टिक मॅन्युफॅक्चरर विक्रेते मॅन्युफॅक्चरर असतील किंवा किरकोळ विक्रेते असतील, जे प्लॅस्टिकच्या वस्तू काही ज्या मा सी पी सी बीने गाईडलाईन्स घालून दिलेल्या आहेत, त्या ज्या बंदी घालून दिलेल्या आहेत त्याचं जनजागृती ह्या ह्या दृष्टिकोनातून आज आपण मीटिंग यांची बोलवली होती. या मीटिंगमध्ये आमच्या उल्हासनगर महापालिकेचे माननीय आयुक्त डॉक्टर राजा दयानिधी सर यांनी मार्गदर्शन केलं. अतिरिक्त आयुक्त महोदया डॉक्टर करुणा जुईकर मॅडम यांनी मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे कल्याण येथील प्रादेशिक अधिकारी बाळासाहेब कुकडे साहेब यांनी ह्या गाईडलाईन्सविषयी सविस्तर व्यापाऱ्यांना समजून सांगितलेलं आहे की कोणत्या वस्तू ह्या बॅनमध्ये आलेल्या आहेत, कोणत्या वस्तू तुम्हाला विक्री करता येतात, कोणत्या करता येत नाहीत, याच्याविषयी सविस्तर स्लाईड शो मार्फत त्यांनी माहिती दिलेली आहे. आणि त्यामध्ये काही व्यापाऱ्यांच्या काही शंका होत्या, त्या शंकांचं सुद्धा त्यांनी निरसन केलेलं आहे व ज्या काही शंका आहेत त्याच्यावर आणखीन एकदा आम्ही पुन्हा बैठक या लोकांना बोलवून पूर्ण सविस्तर मार्गदर्शन करून याची प्रभावी अंमलबजावणी आपल्या कार्यक्षेत्रामध्ये कशा पद्धतीने होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
प्लास्टिक बंदीच्या जनजागृतीच्या बैठकीमध्ये विशेष करून उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदूषण कंट्रोल बोर्डचे कल्याण विभागाचे बाळासाहेब कुकडे यांनी शासनाची नियमावली आणि जनतेस आवाहन करताना सविस्तरपणे माहिती दिली.
सर, आज जे संयुक्तपणे महानगरपालिकेची आपण इथे मीटिंग घेण्यात आली त्याबद्दल दोन शब्द.
यामध्ये मुख्यत्वे जे मॅन्युफॅक्चरर आहेत, डीलर आहेत, प्लास्टिक हे सिंगल यूज प्लास्टिक you manufacturer जे कोणी उत्पादन करणारे जे काही कारखानदार आहेत किंवा डीलर आहेत, सेलर आहेत किंवा जे बाकी भाजी विक्रेते आहेत, फळ विक्रेते आहेत, यांच्यामध्ये थोडंसं अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी म्हणून ही बैठक आयोजित केलेली आहे संयुक्त विद्यमाने आपले कॉर्पोरेशनचे हे आहे, कॉर्पोरेशन आणि पोल्युशन कंट्रोल बोर्ड. यामध्ये आयुक्त साहेबांनी खूप मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे आपल्या याला की बाबा काय त्याचा प्लास्टिकचा काय किती त्याचा आपल्या हेल्थवर आणि एन्व्हायरमेंटवर किती परिणाम झालेला आहे आणि काही खूप चांगले उदाहरण देऊन त्यांनी ते म्हणजे किती आपल्याला हे करायला लागेल, त्यामध्ये आपल्याला किती अवेअरनेस क्रिएट करायला की किंवा किती ते घातक आहे आपल्या शरीराला किंवा पर्यावरणाला हे सांगितलं. खूप चांगलं त्यांनी हे केलेलं आहे.
उल्हासनगर शहरात उल्हास
तर ह्यामध्ये फक्त लोक लोकांमध्ये जे आता मी सांगितलं की ह्यांच्यामध्ये क्रिए हे व्हावं, अवेअरनेस क्रिएट करावा, त्यांनी त्याला ब विक्री करू नये आणि सामान्य लोकांना पण त्याचं हे व्हावं की बाबा त्यांना पण ते वापरावं, वापरास बंदी आहे, सामान्य लोकांना पण ती वापरास बंदी आहे. इव्हन त्यांच्यावर जर समजा त्यांच्यावर पण कारवाई होऊ शकते जे वापर करणारे आहेत त्यांच्यावर.
उल्हासनगर शहरातील व्यापारी असोसिएशनने काही वेळेस अवधी मागितलेला आहे, त्याबद्दल काय अवधी मिळू शकतो त्यांना?
नाही, अवधी तर उत्पादन जे करणार आहेत त्यांना आपण अवधी देऊ शकत नाही. जे आता समजा ते एक्सपोर्ट प्लास्टिकचे कॅन्डी वगैरे एक्सपोर्ट करणार करणार आहेत त्यांना आपण अवधी देऊ देऊ शकत नाही. त्यांना त्यांना ते ऑलरेडी त्यांना मॅन्डेटरीच आहे. जे प्रोड्युसर आहेत त्यांनी ते त्यांनी कन्सेंट घेणं, रजिस्ट्रेशन घेणं हे मॅन्डेटरी आहे. त्याला अवधी आपण नाही देऊ शकत.
जनतेसाठी आव्हान काय करू इच्छिता सर?
जनतेने हे जे काही केंद्र शासनाने जे सिंगल यूज प्लास्टिकचे जे काही बंदी केलेले आहेत, वस्तू ज्या बंदी केलेल्या आहेत ते त्यांनी वापरू नये.
किती मायक्रॉनपर्यंत प्लॅस्टिक उत्पादनास परवानगी आहे आणि कुठल्या मायक्रॉनच्यावर कारवाई होती आणि ती काय असेल?
आणि आता हे मी जे सांगितलं ना सिंगल यूज प्लास्टिक, याला तर बॅन आहे, त्याला असं मॅक्रॉन वगैरे असं का नाही, पण त्यामध्ये जे प्लास्टिक पॅकेजिंग मटेरियल आहे ते अबाऊ फिफ्टी मॅक्रॉनला वापरायला हे आहे, परवानगी आहे. बिलो फिफ्टी मॅक्रॉनला परमिशन नाही. जर ते कोणी वापरत असेल, उत्पादन करत असेल तर त्यांच्यावर निश्चित कारवाई होईल.
एकंदरीत त्यावरची जी शिक्षा किंवा दंडात्मक कारवाई काय प्रावधान आहे?
ह्यामध्ये प्रोड्युसरना वेगळी आहे. प्रोड्युसर जर समजा जे प्रोड्युसर आहेत ते समजा जर हे बॅन आयटम जर उत्पादन करत असेल तर त्यांना ताबडतोब उत्पादन बंद करायची क्लोजर डायरेक्शन आपण देऊ शकतो. म्हणजे देऊ शकतो म्हणजे आपण ते प्रोव्हिजन आहे की क्लोजर डायरेक्शन त्यांना देतो.
पाच हजार दंड ही दंडात्मक कारवाई आहे. जे रिटेलर आहेत किंवा छोटे छोटे भाजी विक्रेते आहेत ते जर विक्री करत असेल किंवा समजा त्यांच्या जे काही विक्री करणं भाजीपाला असेल, फळं फळं आहेत त्यामध्ये ते घालून जर सिंगल यूज प्लास्टिक जर देत असेल तर त्यांच्यावर पण ती दंडात्मक कारवाई आहे. त्यांना दोनशे रुपये दंड, पहिला दंड दोनशे रुपये आहे, त्यानंतर पाचशे रुपये, असं ती दंडात्मक कारवाई आहे.
मग यामध्ये दंडात्मक कारवाईचंच प्राविधान आहे, त्यावर ते कमजोर वाटत नाहीत की आणखी सक्षम केलं?
नाही आहे ना, समजा ते परत परत रिपीटेड तीन वेळा जर ते एखाद्या ह्याच्यामध्ये जर सापडलं तर त्यांच्यावर गुन्हे पण दाखल होऊ शकतात.